गुरुवर निष्ठा ठेवा, आदर सर्वांचा करा, उपेक्षा कोणाची करू नका, तेव्हा आपल्यावर गुरु कृपा करत असतात. हे शिक्षण नारायणगिरी बाबांना दिलं आणि तेच गुरुवारी भास्करगिरी बाबा देत आहे. याच्यापेक्षा गोष्ट काय आहे? झाले ते नारायणगिरी आणि आहे ते भास्करगिरी. इंदुरीकर महाराज ते कोणाचंच वर्णन करत नाही, ते ते कोणाचं वर्णन करत नाही, जर आडबंगच बाबा आहे पण स्पष्ट बोलणार आहे. ते म्हणले आ झाले ते नारायणगिरी, होऊन गेले नारायणगिरी बाबा, आहे ते भास्करगिरी बाबा. असे संत महाराज भास्करगिरी बाबा सारखे आजच्या कलियुगात तंतोतंत साधूचे व्यक्तिमत्व सांभाळणारं जीवन ज्यांचं असेल ते गुरुवर्य भास्करगिरी बाबा आहे. महाराज याही वयात एवढा त्रास घेतात आणि गुरुवर्य भास्करगिरी बाबाला कोटी कोटी धन्यवाद दिले पाहिजे. त्यागही एका मिनिटात करून टाकला. आत्माबाप गुरुवर्य भास्करगिरी महाराज सारखे संत पुन्हा पुन्हा जन्माला येणं शक्य नाही. भाग्यवान आहात तुम्ही आम्ही सर्वजण. जेवढी सेवा करता येईल त्यांना त्रास देऊ नका, कीर्तनाला बोलवायचा आग्रह करू नका. आले तर बोलवा, निमंत्रण द्या, पण आले तर येऊ द्या, बळजबरी करू नका. तुम्हाला तर देवगड एक अगदी दहा मिनिटाचा रस्ता आहे, तरी पण आले, तरी पण आले, बाबांचे आशीर्वाद मिळाले, बाबांच्या चरणी कोटी कोटी दंडवत महाराज. असे संत होणार नाही. आणि म्हणून त्यांना जेवढं जपता येईल, जेवढा जीव लावता येईल, आता हीच तुमची गुरुभक्ती ध्यानात ठेवा. गुरुला त्रास होईल असं कधीच वागलं नाही पाहिजे, तीच गुरुभक्ती आहे. आणि तरी पण बाबा आजही कार्यक्रमाला येतात, भेट देतात. आता तुम्हाला प्रकाशानंदगिरी बाबा, प्रकाशानंदगिरी बाबांचं जन्मजन्मीचं पुण्य उदयास आलं. हा, इथे कोणाचं काही कारण नाही, त्यांचं जन्मजन्मीचं पुण्य उदयाला आलं. बरं, महाराज म्हणतात भाग्याचा उदय ती जोडी संत पाय. भाग्याचा उदय झाला की तेव्हा संतांचे पाय जोडता येतात. आणि म्हणून पूर्वीचा होता ठेवा तो या भावा सापडला, तो या भावाने सापडला. आज प्रकाशानंदगिरी महाराजांचा ज्ञानाचा प्रकाश जगभर पडत राहील, ही कृपा भास्करगिरी बाबाची. विठ्ठल.